तर मित्रांनो, आता आम्ही आलो येऊर हिल्सला. ॲक्च्युली ठाण्याच्या Sanjay Gandhi national park या पट्ट्याला लागूनच एक हिल्स आहे, येऊर हिल्स. तर त्याच्या आम्ही एंट्रन्सला अजून आम्हाला वरती चढायचं आहे. आता बघूया वरती आम्हाला काय काय बघायला मिळतं. तर मस्तपैकी हिरवगार हिल्स इकडे चालू झाले आणि आता आम्ही वरती जातोय. तर हा परिसर तुम्ही बघू शकता, आजूबाजूला फुल जंगल आहे, खूप कमी माणसं आहेत. आणि आता कसा मान्सून सीझन आहे, तर मान्सूनला आम्ही आमचं हे जे ठाण्यातलं येऊर हिल्स आहे ते एक्सप्लोअर करतोय. आणि इथून पण पायवाट आहे, परत तिकडे मागे पण आहे, असे बरेच सारे इकडे पायवाट आहेत. तर मजा येते, जंगलचा एक्सपिरियन्स येतोय फुल ऑन. तर इकडे सायकलिंग वगैरे पण लोकं करायला जात आहेत. म्हणजे अशा रोड नाही आहे हा, मातीचा असा रोड आहे, कच्चा रोड आहे जंगलातला, पण तरी पण लोकं इकडे असे वॉक बिक करायला येतात. अभी ये सब लोग जो है वाटरफॉल की तलाश में है, लेकिन वाटरफॉल हमें मिल नहीं रहा है. <laughs> देखो पता चला रास्ता नहीं. एक मैंने यहाँ के लोकल से पूछा, अब यहाँ से जाने का बोल रहे हो लोग सीधा, ये नहीं यहाँ से. हाँ, तीन वाटरफॉल इधर, एक इधर से है, ये नज़दीक वाला है लेकिन पानी कम है बोलते हैं, लेकिन यहाँ से वाला है जो है उधर पानी आया है.
चलो पानी वाले में, पानी वाले में चलो, पानी वाले में चलो भाई, पानी वाले में.
<laughs> पाण्याचं काय एक्सपेक्टेशन केलं तर आहे का पाणी?
आहे पण खूप लांब आहे.
लांब आहे.
होय.
अरे बापरे, एकदम मस्त गावचा रस्ता वाटतोय फुल असं, आजूबाजूला अशी ग्रीनरी ग्रीनरी आणि एक छोटीशी अशी मातीची पायवाट आणि आम्ही चाललोय. येऊर हिल्समध्ये रिस्क फक्त एकच आहे की इकडे स्लिपरी होण्याची शक्यता आहे जास्त, कारण का खूप हे झालेलं आहे, ओलं झालं. हा काठी ती बघा तिकडे, नाही पण काठी इथे मिळणं मुश्किल आहे आपल्याला, आपल्याला नीट हळूहळू जावं लागेल. एक रोड असा कच्चा आहे, स्लिपरी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे वाईल्ड ॲनिमल्स पण खूप आहेत. पूर्ण अशी माती जी आहे हे झाली आहे आणि <laughs> ते पप्पा पप्पा हळूहळू आणि फुल इकडे रस्त्याचा एकदम सीन झालेला आहे, फुल काम पच्चीस रस्त्याचं.
तर मित्रांनो, या जंगलामध्ये आपल्याला बरेच सारे प्राणी वगैरे बघायला मिळतात. जसं की इकडे तुम्ही आवाज ऐकू शकता, विविध प्रकारचे बर्ड्स आहेत इकडे. आणि इकडे लेपर्ड प्रोन एरिया, म्हणजे हा लेपर्डसाठी खूप चांगला एरिया हॅबिच्युअल. तर इकडे लेपर्ड्स म्हणजे बिबट्या वगैरे आणि मंकीज, वानर, परत वेगवेगळ्या टाईपचे रेप्टाईल्स जसं की घोरपड, साप. सापाचे तर खूप प्रकार आहेत तिकडे, म्हणजे ग्रीन वाय ग्रीन साप जे झाडावर असतात ते, पायथन वगैरे. तर प्रॉपर जंगल एरिया. टायगर्स इकडे नाही आहेत, पण बाकी सगळे असे मॅमल्समध्ये तुम्ही लेपर्ड, कोल्हे, रॅबिट सगळं काय काय इकडे तुम्हाला बघायला मिळेल. आणि मस्त एरिया आहे फुल असं बघा ना, खाली वगैरे जायचं आहे. जंगलामध्ये असं असतं, मध्येच रस्ता कधी बंद होईल समजणार नाही. आता आपल्याला वाटलं तिकडे रस्ता आहे, पण तिकडे पूर्ण चिखल आहे, दलदल आहे. त्यामुळे आता आपल्याला हा रस्ता पकडून वरती जावं लागेल. फायनली आम्हाला काठी मिळाली इकडे चढायला, जी आम्ही उपयोगी होणार आहे. जरा मोठी आहे पण हिला तोडावी लागेल. आणि मस्त ॲडव्हेंचर आहे. हां, मस्त तोडली. तर मित्रांनो, इकडे आपल्याला छोटीशी भात शेती बघायला मिळते. इकडल्या जे रहिवासी आहेत, गावकरी, त्या लोकांनी इथून हे शेती वगैरे केलेली आहे छोटीशी. आणि मस्त परिसर आहे बघा ना मित्रांनो, फुल ऑन गाव वाईब्स. आणि ते पण शहरात राहून, म्हणजे हां, तिकडे मस्त भात शेती वगैरे बघा ना, प्रॉपर असं वाटतं फुल ॲडव्हेंचरला आलो आहे आम्ही. आणि फुल ऑन इकडे बघा शेती वितीचं पण काम चालू आहे. आता आम्ही अशा ट- अशा टॉपसारख्या एक ठिकाणावर आलो जिकडे की म्हणजे सड्यासारखं. तर तिकडे त्या सड्यावरून आपल्याला मस्त डोंगर वगैरे बघायला मिळतोय आणि ओपन स्पेस आहे अशी, बघू शकता तुम्ही, फुल ऑन. आणि एक सड्यासारखा एक ॲटमॉस्फिअर इकडे आहे. ॲडव्हेंचर करताना नेहमी मित्रांनो ग्रुपमध्येच राहा, म्हणजे एकटे असं येऊ नका या ठिकाणी, कारण का हे असे जे प्लेसेस असतात इकडे Wildlife चा खतरा असतो, जेणेकरून आपल्यावर अटॅक होऊ शकतो, लेपर्ड्स वगैरे वगैरे, फॉक्स, कोल्हे वगैरे. तर इकडे येताना नेहमी ग्रुपमध्येच या. पाण्याचा आवाज येतोय ऐकायला हो थोडा थोडा. मला असं वाटतं पुढे आपल्याला नदी मिळेल. इकडे एकाचं घर आहे, त्याच्या घरात किती लकी माणूस असेल ना तो, कारण का त्याच्या घराच्या समोर डायरेक्ट हा व्ह्यू, डायरेक्ट हा व्ह्यू.
हां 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 फायनली नदी. तर मित्रांनो, आता आम्हाला इकडे छोटंसं नदीसारखं, म्हणजे वरतून वॉटरफॉलचं पाणी येतंय, ते एक नदी इकडे क्रिएट झाली, तर ते आम्हाला सापडलं. इकडे बघायला मिळते तुम्हाला नदी. हे खूप छान परिसर आहे, म्हणजे फुल नेचर्समध्ये आहे. बघा ना, फुल असं पाणी वगैरे इकडे, म्हणजे फुल गाव फिलिंग आहे, एकदम मजा येते. आणि आता आम्ही चाललो आहे मेन वॉटरफॉलच्या दिशेला, बघूया आम्हाला बघायला मिळते का. पण अशा ठिकाणी आल्यावर थोडं रिलॅक्स वाटतं, सिटीपासून डिस्कनेक्ट, रेंज पण फार कमी आणि एकदम Nature, माउंटन्स, ग्रीनरी. आणि मान्सूनमध्ये तर अजूनच चांगलं, म्हणजे पावसात तर एकदम विचारायलाच नको, फुल ग्रीनरी असते. तर आता हेच पाणी आम्ही पिणार आहोत, मॅन वर्सेस वाईल्ड करणार आहोत. आता पिऊया. हां हां थंड पाणी आहे, मस्त आहे. मित्रांनो, फुल मोठा असा ग्रीन परिसर, आजूबाजूला फुल जंगल. परत परत तेच बोलतोय, पण काय करणार यार, Nature मध्ये जाऊन ना एकदम वेगळीच एनर्जी फील होते, काय दमाला वगैरे होत नाही आणि फुल मजा येते. तर आता पण सुद्धा आम्ही अशाच एका स्पॉटवर आलो आहे जिकडे बोलतात ना स्वर्ग, फुल ऑन.
मित्रांनो, आता आपल्याला इकडे अजून एक असा नदीचा स्पॉट सापडला आहे, एकदम जंगलात आहे. म्हणजे ही प्रॉपर अशी नदी वाहते इकडे आणि फुल असं एकदम डार्क एरिया इकडे. म्हणजे पाऊस आला म्हणून मी इकडे इकडे या शेडच्या आतमध्ये थांबलो आहे, पण फुल डार्क एरिया, म्हणजे सनलाईट पण इकडे अशी म्हणजे कमी आहे थोडीशी, कारण का झाडंच एवढी आहेत इकडे. तर मजा येते, फुल फुल एक्सपिरियन्स आम्ही घेतला इकडे आज. असंच आलेलो, अनप्लॅन्ड होतं एकदम, आणि बोललो चला जाऊया ट्रिपला, तर बोललो आलो आणि आतमध्ये बघता बघता फुल एकदम गाव वाईब्स आहे, एकदम गाव वाईब्स. इकडे थोडं ब्लर दिसतंय कारण का पाऊस सुरू झाला आहे जरा जरासा, पण आम्ही अजून पुढे जायचं ठरवलं आहे. पप्पा चाललेत आतमध्ये अजून, आणि हे असं पूर्ण जंगल जंगल आहे. गाडी कुठे पार्क केली आहे त्या लोकेशनला पोचू तर नशीब. तर चला, माझा तोंड काय दाखवत आहे. <laughs> पाऊस तर चालू झाला इकडे, पण आता बघूया कसं जायचं, कारण का छत्री एकच आहे आणि आम्ही दोघं आलोय. आमच्या गावाला अशी काठी घेऊन आम्ही जंगलात वगैरे असं चालायचो, तर तेच एक फील इकडे येते. आणि तिकडे पण असे चढ वगैरे आहेत छोटे छोटे. तर मित्रांनो, हाच होता आजचा आपला व्हिडिओ. आज आपण एक्सप्लोर केलं येऊर हिल्स. तर खूप असे जागा होते जे आपण बघितले नव्हते, अशा जागेवर आम्ही आलो फर्स्ट टाइम आणि मस्तपैकी निसर्गात आलो. खूप छान वाटलं येऊर हिल्सला बघून आणि Forest एरिया आपण एक्सप्लोर केला, तर मजा आली. आता आम्ही रिटर्न जातोय कारण काय आम्ही दोघंच आहोत आणि पाऊस सुरू झालाय. तर पुढे पण अजून खूप आहे, पण रिस्क नाही घेत कारण का लेपर्ड्स वगैरे असतात इकडे, तर उगाच बोललो रिस्क नको. तर चला भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हाच होता आजचा आपला व्हिडिओ आणि आपण एक्सप्लोर केलं Yeoor hills. Actually Sanjay Gandhi national पार्कमध्ये हे येऊर हिल्स येतं ठाण्यात. तर याचे बरेच सारे रस्ते फुटतात, म्हणजे तिकडून वडवली, आम्ही ठाण्यापासून चालू केलं, काही मंडळी इथून वडवलीवरून आली या साईडून. तर बरेच सारे या Forest एरियाला लागून रोड्स आहेत, तर लोक तिथून तिथून ट्रेक करतात. पण मजा आली. ॲक्च्युली हे Forest आहे पूर्ण, म्हणजे अजून खूप आहे एक्सप्लोर करायला, तर आम्ही एवढंच केलं आहे, ह्याच्या पुढे पण खूप आहे. कसं आहे, पाऊस चालू झाला आणि आम्ही दोघंच आहोत, त्यामुळे रिस्क नको. बिबट्या वगैरे इकडे असतात असं लोकल्स म्हणतात इकडचे. तर त्यामुळे हाच होता आजचा आपला व्हिडिओ, छोटूसा संडे स्पेशल. काय आपलं आहे आयुष्य तर फिरायचं सुट्टी वगैरेमध्ये, घरी बसून तरी काय करणार. आणि मला खूप आवडतं असं Nature वगैरेमध्ये जायला. तर तुम्हीसुद्धा नक्कीच इकडे व्हिजिट करा येऊरमध्ये ग्रुप आणि एन्जॉय करा. आता तर स्टार्ट आहे, पावसामध्ये अजून पाणी इकडे वाढेल, त्यामुळे इकडे मस्त नदी वगैरे असणार आहे, फुल गावचा व्ह्यू आहे. तर चला पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय.